फायनली आपण आहोत शाहू पॅलेसच्या समोर आणि हा भव्य दिव्य असा राजवाडा छत्रपती शाहू महाराजांचा.
काय आहे ग पोरी ते?
हरिण.
हरिण आहेत.
हा.
किती आहेत बघितले का, मोजले?
कुठून आले तुम्ही?
नाही.
कुठून आले? व्हिडिओ पाहत राहा, स्किप करू नका, तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल या व्हिडिओमध्ये. तर आपण महालक्ष्मीचं दर्शन घेतल्यानंतर मोफत महाप्रसादाचा लाभ घेतला. तिकडनं आपण रिक्षा करून आलेलो आहोत. तुम्हाला असं थोडंसं पाठीमागच्या वातावरण आणि जे काही पाठीमागे तुम्हाला दिसतंय त्याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल तर बरोबर आहोत. आम्ही आता पोहोचलेलो आहोत छत्रपती शाहू महाराजांच्या राजवाड्यामध्ये. आणि आता हे दिसेल की माहीत नाही हे तिकीट, तर हे दोघांचं आमचं तिकीट आहे, एकाचं 40, दोघांचं 80 रुपये तिकीट आहे. आणि कुठलंही वेळेचं बंधन नाही, तुम्ही किती वेळ इथं फिरू शकता. आता पहिल्यांदा आपण जाणार आहोत राजवाड्यामध्ये, तिथलं काय काय संग्रहालयामध्ये काय काय ते आपण बघणार आहोत. ते झाल्यानंतर आपण जाणार आहोत जिकडे प्राणी वगैरे आहेत ते आपण बघूया, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपण पहिल्यांदा जाऊया संग्रहालयामध्ये, त्यांच्या कोणत्या कोणत्या वस्तू आहेत, आठवणी आहेत ते आपण बघूया. जिकडे जिकडे आम्हाला शक्य असेल तिकडे तुम्हाला दाखवतो आणि जिकडे व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही तिकडे आम्हाला व्हिडिओ घेता येत नाही, तर कृपया सहकार्य करा, जरा समजून घ्या. तर बघूया, चला यासोबत आमच्या. इकडे यायला रिक्षा अवेलेबल आहेत, जर पाहिजे असेल तर असा टांगासुद्धा उपलब्ध आहे. त्याचा आपण रेट विचारूया, रेट विचारूया. कसं आहे जायला रेट, कशी सीट आहे,
हे आपल्या गेटपर्यंत जाऊन येतो 100.
कुठपर्यंत?
आता गेट आहे ना, आता एक राईट आहे.
हां, एक राईड. अच्छा, आतल्या आत.
हां,
ओके, आतल्या आत किती मिनटं भेटतं? 10 मिनटं.
10 मिनिटं.
किती घेतात सीट?
100 रुपये.
100 रुपये दोन असू दे तीन.
अच्छा, किती पण बसले 100 रुपये. ओके. तर या परिसरामध्ये टांग्याची फेरी मारण्याची 10 मिनटं 100 रुपये आहे. तुम्हाला जर टांगा मजा घ्यायचा असेल तर तुम्ही एक राईड करू शकता. नाही नाही नाही, तिकडे कुठून गेले आपण? फायनली आपण आहोत शाहू पॅलेसच्या समोर आणि हा भव्य दिव्य असा राजवाडा छत्रपती शाहू महाराजांचा. राजवाड्याच्या परिसरामध्ये अगदी बाजूलाच या ठिकाणी किल्ले पन्हाळगड प्रतिकृती आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकाल, पूर्ण प्रतिकृती आहे पन्हाळगडाची. हिचं पूर्ण पहिल्यांदा तुम्ही निरीक्षण करा, म्हणजे तुम्हाला पन्हाळा किल्ला जर फिरायचा असेल तर तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. आणि या ठिकाणी फार सुंदर असं लिहिलं आहे, झाडे लावा झाडे जगवा, जल है तो कल है, पाणी वाचवा. आज खरोखर झाडे लावण्याची आणि झाडे जगवण्याची गरज आहे मित्रांनो, कारण आपण गेल्या अनेक दिवसांपासून वाढलेलं तापमान, आपल्याला होणारा त्रास, या सगळ्या गोष्टींचा आपण अनुभव घेतोय आणि ही तर सुरुवात आहे. भविष्यामध्ये अजून त्रास होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे शक्यतो जितक्या लोकांना पाणी वाचवता येईल, झाडे लावता येतील तेवढा प्रयत्न करा. आणि एकदा तुम्ही बघून घ्या एकदा परत.
काय आहे ग पोरी ते?
हरिण.
हरिण आहेत.
हा.
किती आहेत बघितले का, मोजले?
कुठून आले तुम्ही?
नाही.
कुठून आले? आले कुठून?
पुणे.
पुण्यावर ना.
पुण्यावरून आले? गाडी घेऊन आले?
हो.
मग आता आम्ही तुमच्या गाडीत येतो का?
हा.
चालेल.
हा.
अजून कोणते कोणते प्राणी दिसतात तुला इथे?
हरिणच आणि चिमण्या मैना.
का ते मोर बोलला तर पण मोर काय दिसत नाही. हरिण भरपूर आहेत.
कुठे आलेत आपण आता?
हे आपण हे काय इकडे एंट्री केली ना, एंट्रीच्या अगदी राईट साईडलाच आहे.
हा.
तुम्ही इकडे मस्त असं वरती उभं राहण्याची पण व्यवस्था आहे. बऱ्यापैकी हरिण आहेत, मला वाटतं एक हां. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी थोडक्यात माहिती देतो की तुम्ही जर कोल्हापूर स्टेशनला उतरलात तर तिथून तुम्हाला पहिल्यांदा जर जायचं असेल महालक्ष्मी मंदिरामध्ये, अंबाबाईच्या मंदिरामध्ये, तर तुम्ही तिकडून डायरेक्ट रिक्षा करू शकता. 100 ते 120 रुपये घेतात. डायरेक्ट तुम्ही महालक्ष्मी मंदिराचं दर्शन घ्या. जमलं तर सकाळी लवकर या. सकाळी लवकर आल्यानंतर एक 9:30 ते 10ची काहीतरी आरती असते, अर्धा तास. त्यावेळेमध्ये दर्शन थांबवलं जातं, अर्धा तास आपल्याला थांबावं लागतं. त्याच्या आधी जर तुम्हाला दर्शन घेता आलं तर घ्या. त्याच्यानंतर दर्शन वगैरे झालं तर महाप्रसाद आहे, तो 12 वाजता चालू होतो. 12 ते 3चा टायमिंग आहे. <clears throat> लवकर आलात, लवकर लाईन लावली तर तुमचा लवकर नंबर लागेल. हे सगळं झालं. त्याच्यानंतर मग तुम्हाला इकडे शाहू पॅलेसला यायचं असेल, शाहू पॅलेसचा पूर्ण एरिया आहे जिकडे आता आपण बसलोय बाहेर. तर महालक्ष्मी मंदिरापासून शाहू पॅलेसला येण्यासाठी रिक्षा पण 100 रुपये घेते.
त्याच्यानंतर तुमच्याकडे हे दोन ऑप्शन आहेत. तुम्ही अशा प्रकारे महालक्ष्मी मंदिरात आणि शाहू पॅलेस राजवाड्याला पोहोचू शकता. दुसरा ऑप्शन असा आहे की आम्ही रिक्षावाल्याला विचारलं तर त्यांनी असं सांगितलं की ते एकदम 5 ते 6 स्पॉट ठिकाणी तुम्हाला नेऊ शकता. त्याच्यामध्ये महालक्ष्मी मंदिर, दुसरं शाहू पॅलेस, तिसरं रंकाळा तलाव, ज्योतिबा मंदिर आणि पाचवं सरस्वती पाच असं काहीतरी नाव स्पॉट सांगितलं त्यांनी पाचवं. असे 5 जे स्पॉट आहेत ते 5 स्पॉट त्यांनी 900 रुपये सांगितले. तर तुम्हाला हे 4-5 जणं असतील, 3-4 जणं, आणि जर हे सगळे स्पॉट एका दिवसामध्ये करायचे असतील तर रिक्षा करून तुम्ही अगदी सहजपणे एका दिवसामध्ये सगळे स्पॉट होऊ शकतात. पण काही जणांची इच्छा असते की काही जणांना वाटतं की आपण फक्त या 2च ठिकाणी जावं, तर अशा पर्यायाचा वापर करून सुद्धा तुम्ही पोहोचू शकता. मला वाटतं हे 5:30 पर्यंत चालू असतं. आणि सुरुवातीला तुम्हाला सांगितलं मी की प्रत्येक व्यक्तीच्या मागे 40 रुपये तिकीट आहे भारतीय नागरिकास, आणि जर कोणी फॉरेनर आलं तर त्यांना 80 रुपये तिकीट आहे. वेळेची कोणतीही मर्यादा नाही, तुम्ही अगदी 5:30 पर्यंत इथे थांबू शकता. आणि बऱ्यापैकी मोठा परिसर आहे, मस्तपैकी तुम्ही फॅमिलीसोबत येऊन इथे माझ्या पाठीमागे तुम्हाला मस्त हिरवळ दिसत असेल. तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता गप्पा वगैरे मारून. आणि आतमध्ये शूटिंग अलाउड नाही आहे. तर त्या ठिकाणी असं आहे की छत्रपतींच्या काळातली, शाहू महाराजांच्या काळातला त्यांनी ज्या काही लढाई केल्या आहेत त्या ठिकाणी वापरलेली तलवार, बंदूक, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी भेट दिली ते ठिकाणं, त्यांनी ज्यांच्या लोकांशी, इंग्रज लोकांशी भेट घेतली ते सगळे अधिकारी, अशा सगळ्या गोष्टींची संग्रहालयामध्ये आहे आणि छान आहे, बघण्यासारखं आहे. ज्याला इतिहासाची आवड आहे त्यांनी नक्कीच या भेट द्या आणि आपल्या शाहू महाराजांचं जे काही आठवणी जतन केलेल्या आहेत त्या एकदा नक्कीच जागृत करा. तर एकंदरीत हा असा प्रवास आहे आणि आता इथून आम्ही आता प्रयत्न करतो ज्योतिबाला जाण्याचा. आपल्याकडे वेळ आहे अजून. रात्रीची 8:30ची आमची महालक्ष्मी गाडी आहे. तर वेळ तर भरपूर आहे. आत्ता वाजलेत घड्याळामध्ये 2. तर अजून आमच्याकडे 5 तास, 5-5.5 तास आहेत. 7:30 पर्यंत आम्हाला स्टेशनला पोहोचायचं आहे. आपली फॅमिली आहे, आपल्या मडूरलाच आहे. थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे ते येऊ शकला नाहीत. ते आपल्याला कोल्हापूर स्टेशनला संध्याकाळी जॉईन होतील आणि उर्मिला माझ्यासोबत आहे. अर्थातच तुम्हाला लक्षात आलं असेल की ती कॅमेरामॅनच्या भूमिकेत आहे. तर थोडा वेळ आम्ही इथे बसतो, मस्तपैकी रिलॅक्स होतो आणि मग निघतो ज्योतिबाकडे, ज्योतिबाच्या मंदिराकडे. तोपर्यंत पाहत राहा, व्हिडिओ पाहत राहा, स्किप करू नका, तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल या व्हिडिओमध्ये. खरं व्हिडिओ उपयोगी वाटत असेल की आपल्याला काहीतरी खरोखर माहिती मिळते, उपयुक्त आहे, मार्गदर्शन मिळतं, तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, <clears throat> लाईक करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करायला विसरता, आणि कारण मग तुमच्या एका या लाईकमुळे आमचं चॅनल बूस्ट व्हायला मदत होते. तर नक्कीच चॅनलला लाईक करा आणि शक्य होईल तर हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांच्यासाठी ही माहिती उपयुक्त असेल. तुर्तास थांबतो, भेटूया आता ज्योतिबाच्या दर्शनाच्या प्रवासात. धन्यवाद.
ज्योतिबाचं काय महत्व आहे?
ज्योतिबाचं म्हणजे ते महालक्ष्मीचा भाऊ म्हणून ओळखला जातो.